सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 11 मे आणि 11 मे म्हणजे शेरकर परिवारामध्ये खूप आनंदाचा दिवस असतो. का हे तुम्हाला मी सांगतो. तर आज आहे मम्मी पप्पांचा लग्नाचा वाढदिवस. मम्मी पप्पांचा लग्नाचा वाढदिवस, आमची आत्या जे आहेत, आत्यांचा आणि मामांचा सुद्धा लग्नाचा वाढदिवस. आणि अजून केपी मार्टचे सर्वेसर्वा आमचा मोठा दादा प्रीतम दादा, त्याचा सुद्धा आज वाढदिवस असतो. आणि थांबा थांबा, अजून एक वाढदिवस असतो आपला, आपला आथू जो आहे मामाचा, जो तुम्ही ब्लॉगमध्ये पाहतच असाल आथूला, तर आथूचा सुद्धा आज वाढदिवस असतो. तर ह्या सगळ्यांना म्हणजे आथूला आणि दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आत्याला, मामांना, पप्पांना आईच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मित्रांनो, आता तुम्ही पण शुभेच्छा द्या त्या सगळ्यांना आणि आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. काल छान असा पाऊस पडून गेलेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे अशी सगळी झाडं कशी हिरवी हिरवीगार वाटतात. भले पावसाचं पाणी इथं थांबलेलं नाही आहे अजिबात, पण वातावरण खूप सुंदर झालं आणि आज पण गरम होते थोडंसं, म्हणजे पाऊस पडायची आज पण शक्यता आहे. वातावरण पण आहे थोडंफार. आणि हा मंकी आपला काल भिजला होता, पण बिचारायला आपण काहीच करू शकत नाही, त्याला आवडते सगळी ऋतू. चला तर आता आपल्याला जुन्नरला पण जायचं आहे, काही मटेरियल घ्यायचं आहे. आता प्राचीला विचारूया आणि जाऊया जुन्नरला. हो मॅडम, आम्ही येतो जुन्नरला जाऊ. यायचं का तुला? ये. बरं, आपण आलेलो आहोत आता केपी मार्टला. निखिल, तुमच्या सरांचा बड्डे आहे, काय पार्टी बिर्टी आहे का नाही आम्हाला? सर काय बे?
कोणते घ्यायचे आपले ब्लॅक मध्ये काय
फ्लोअर क्लिनिंगचं कोणतं आहे चांगलं?
5 लिटरचं घेऊ ना.
हा 5 लिटरचंच दे आम्हाला. थोडंसं मटेरियल पण घ्यायचं होतं केपी मार्टवरून, आणि दादा पण नाही तर म्हणले एक चक्कर पण मारून यावा.
माशा बिशा नाही बसणार असं.
हा तसंच ना मग.
माशा बिशा नाही बसणार.
हा मित्रांनो, केपी मार्टवरनं निघालेलो मी आणि जुन्नरची यात्रा चालू आहे. जसं मी तुम्हाला काल दाखवली, ही आतमधली बाजू, ही अशी दुकानं वगैरे लागतात. रात्री तर भरपूर गर्दी होती. हे आपलं अक्षयचं दुकान भाजीपाल्याचं, त्याची मम्मी आता इथं. आपलं आता झालेलं आहे काढून, भाजीपाला घेऊ आणि निघू. चला, हो येऊ का काकू? मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, आताच भाजीपाला घेऊन आलो. म्हटलं आता तुम्हाला ही यात्रा दाखवा. अशी छोटे छोटे स्टॉल लागतात इथं. संध्याकाळी कदाचित येऊच आपण, कारण की प्राचीला पण यात्रेत यायचंय. मग म्हटलं संध्याकाळी आपलं हॉटेल वाढवलं की येऊया संध्याकाळी. तर तुम्हाला जर आलोच तर दाखवेलच आतमधून आज यात्रा, पण समजा नाहीच येणं झालं तरी पाहू शकता तुम्ही.
अशी असते आपली जुन्नरची यात्रा. आणि जुन्नरची सगळी कामं उरकून आपण आपल्या हॉटेलवर आलोच होतो. तर काही कस्टमर आलेत आपल्याकडे, तुम्हाला दाखवतो. त्यांना जेवण वगैरे पण करायचं आणि लहान लहान मुलं पण आहे, त्यांना गार्डनमध्ये खेळायचं पण आनंद घ्यायचा आहे. तर आता पहिलं पटापट त्यांना जेवण देऊया आपण, कारण की त्यांना भूक लागली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मुलं कशी खेळतात किंवा कसं आहे ते मला सगळं दाखवत राहील. मित्रांनो, परत थोड्या थोड्या पावसाला आता सुरुवात झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल, एकदम थोडा थोडा पडतोय. मित्रांनो, हे बघा पाऊस पडतोय, तुम्हाला कॅमेरा दिसतोय का नाही माहित नाही, पण ऊन पण आहे आणि पाऊस पण आहे. तर ह्या पावसाला तुमच्याकडे काय म्हणतात हे आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आमच्या मॅडम
उन्हात पडला नंगू पंगू.
<laughs>
नका घेऊ.
हे तो ब्लॉग में आएगा ही आएगा. प्राचीन या पावसाला नाव दिले, तुमच्याकडे काय म्हणतात या पावसाला सांगा. प्राचीनीचं नाव <laughs> चला मित्रांनो, आता या नंगू पंगू पावसात आम्ही भिजायचा आनंद घेतो.
उन्हात पडला नंगू पंगू पाऊस. नका घेऊ प्लीज.
तुम्ही पण पावसात भिजायचा आनंद घ्या मामाच्या गावात येऊन. मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे 7:30 आणि मगाचे कस्टमर गेलेले आहेत, दुसरे कस्टमर पण आलेले आहेत आपल्याकडे, खाली खेळायला गेलेत ते. आता वरती येतील जेवण वगैरे करायला. तोपर्यंत मी आणि प्राची मस्त थंड हवेचा इथं आनंद घेतो, कारण की पाऊस होऊन गेलाय आणि वातावरण एकदम मस्त आणि चिल झालेले आहे. तर आता आनंद घेतो. मग ते वरती जर जेव्हा खेळून येतील कस्टमर तेव्हा त्यांना जेवण वगैरे पण देऊया. आणि जुन्नरच्या यात्रेत जायचे की नाही मग आज?
हो.
आता हो म्हणते, पण पाहू, कस्टमरवर डिपेंड आहे. जर आम्हाला जमलं जायला तर नक्की जाऊ जुन्नरच्या यात्रेत आज. आणि <laughs> जायचं तर आहेच आहे. हाय करा सगळ्यांनी. मग कसं वाटलं मामाचं गाव सगळ्यांना?
एकदम छान, भरपूर एन्जॉयमेंट आहे इथं.
मित्रांनो, आत्ताच काही गेस्ट आलेले आपल्याकडे जुन्नरवरून, तर ते जेवण वगैरे करून गेले आणि त्यांना मेन म्हणजे भारतीय बैठक जेवण हवं होतं, तर त्यांनी मग आनंद घेतला आपला भारतीय बैठक जेवणाचा. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल. आणि आपल्याकडे आत्ता म्हणजे मामाच्या गावाला भेट देण्यासाठी पाहण्यासाठी लेण्याद्री देवस्थानचे माजी अध्यक्ष जितू शेठ बिडवे आलेले, त्यांच्यासोबत अमोल भाऊ पण होते. त्यांना एक गेट टुगेदरचा कार्यक्रम ॲक्च्युली अरेंज करायचा आहे, मग ते पाहण्यासाठी आलेले. तर त्यांना ते इतकं आवडलं की ते बोलले आम्हाला दिवसा कार्यक्रमच करायचा नाही, आम्ही रात्रीच कार्यक्रम करणार. तर नक्कीच जर कुणाला गेट टुगेदर असेल, कुणाचं कोणत्याही प्रकारचं फंक्शन असेल तर नक्कीच माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असतो, नक्कीच मला कॉल करा, कार्यक्रम आपण अरेंज करूया. आणि आत्ता म्हणजे मी जसं सकाळी तुम्हाला सांगितलं की घरचे येत आहेत आपले, कारण की बड्डे आहे दादाचा, पप्पा मम्मीची अॅनिव्हर्सरी आहे, तर नक्कीच सगळे आता येत आहेत, तो पण सेलिब्रेशन करून घेऊया आपण मस्तपैकी. चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, काय काय घडते हे मी तुम्हाला दाखवत राहतो. मित्रांनो, बर्थडे बॉय आलेला आहे आता आपल्या. मगाशी आपल्या शुभेच्छा देऊन झालेल्या, तुम्ही पण सगळ्यांनी द्या हॅपी बर्थडे.
सर्वांचे धन्यवाद.
सर्वांना धन्यवाद दिले आपल्याकडे. आणि हे बघा कोण आले आपल्याकडं, चिटुकली मुटुकली श्रीदा आली आहे. आणि शिदू बरोबर लगेच मांजरावर. हो, लाईटी लाईटीचे शूज घातले बाबू, तू का घातलं? तुझी शेंडी दाखव मला. इकडे ये, इकडे ये श्रीधा, हे श्रीधू. नाना भरपूर दिवसातून आलेले आहेत ओपनिंग नंतर. <laughs> आणि औचित्य आहे पप्पा आणि आईंचा लग्नाचा वाढदिवस आणि दादाचा बर्थडे. पप्पांना आणि आईंना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आवडलेली आहे श्रीधरला.
दादा हॅपी बर्थडे.
धन्यवाद.
श्रीदा हाय. आमच्या आजी पण आलेले आहेत. आजी
हे अरे बसून देऊ
हा.
काय बनवले आज special birthday special?
Birthday special बरंच काय काय भेटेल तुम्हाला खायला, हळूहळू येईल. आमचं चालू झालंय आता बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन.
त्या अँगलनी चांगलं
झालाय फोटो झालाय.
सासूबाई, सासरीबाई, आई, पप्पा. ए अगं, ए अगं, कापायचं अजून आहे. श्रीदा, तुझं कुठं?
फोटो होता ना भाऊ आहे.
Sorry sorry.
आई थांबा ना.
Day to you, happy birthday to you, happy birthday dear दादा आणि हॅपी अॅनिव्हर्सरी पप्पा आई.
पप्पांना भरव सीता, केक भरव पप्पांना, पप्पांना.
ये बर्थडे बॉयला आता हुसकून दिलेलं आहे.
आपण त्या दोघांना. ए, चल इकडे.
चला मित्रांनो, आता मस्त आमचं बर्थडे सेलिब्रेशन झाले. जेवण तर मगाशीच आधी जेवण करून घेतलं आणि मग केक कापून घेतला.
मला नाव टॅग बघ ना.
चला मग आता आपण यात्रेला पण जायचं होतं, पण आता वाजलेत 11:30, वाटत नाही जायला भेटन.
सरी टू you.
सागर, सागर.
असेच
कापसासारखे एक नंबर केक आणलेला, मस्त वाटते. सेलिब्रेशन पण एक नंबर चालू आहे आता आमचं. पावसाचं वातावरण झालंय, थोडे थोडे थेंब पण पडतायत, पण ठीक आहे. आमचं सेलिब्रेशन पाहू शकता तुम्ही माग, एक नंबर चालू आहे. आणि आपल्या ब्लॉग काय कोणाचं लक्ष नाहीये, आपलं तर कुठे केक खायचं काम चालू आहे आपलं. चला आता जाऊया घरी, हॉटेल वगैरे वाढवलेलं आहे आणि मग घरी जाऊन ब्लॉगचा एंड करूया. मित्रांनो, आता वाजले आहेत रात्रीचे 12:30 आणि आम्ही घरी आलेलो आता. पाहू शकता तुम्ही, पाऊस भरपूर झालेला आहे इथं. लेण्याद्रीला नाही झाला आपल्या हॉटेलला, पण इथे भरपूर झाला. आणि ओमकार, ऋतुजा, दादा, वहिनी, पप्पा, आई हे तिथं साईटवरच थांबलेले आहेत पप्पांच्या. ते येतील थोड्या वेळाने. आपल्याला एडिटिंग वगैरे करायची आहे, आराम पण करायचा, म्हणून आपण पुढे निघून आलो. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथे थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.